जय शिवराय मित्रांनो, pm kisan योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सुद्धा namo shetkari yojna या योजनेचा लाभ दिला जातो. आणि मित्रांनो, आता याच्या अंतर्गत राज्यातील किंवा देशातील सर्व शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली आहे की जो काय येणारा pm kisanचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरीचा योजनेचा हप्ता असेल तर तो हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, अशा प्रकारचे असंख्य प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. तर मित्रांनो, आता नेमका pm kisanचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का, किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून ही योजना बंद करण्यात येणार आहे आणि या योजनेचा जो काही निधी असेल तर तो समृद्धी योजना या योजनेमध्ये टाकण्यात येणार आहे का, अशा प्रकारचे सुद्धा राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या मनामध्ये हे प्रश्न निर्माण होत. तर मित्रांनो, जो काय namo shetkari योजनेचा येणारा हप्ता आहे याच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून कोणत्याही निधीची तरतूद करण्यात आली नाही आणि त्याच्यानंतर याची तारीख किंवा कोणत्या दिवशी पैसे पडणार आहेत अशा प्रकारची कोणतीही माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून अधिकृत वेबसाईटवर देण्यात आली नाही. त्याच्यामुळं साहजिकच आहे की राज्यातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा असा प्रश्न निर्माण होत आहे की जे काही योजना आहे तर ती योजना बंद होऊ शकते का. मित्रांनो, आता याच्यामध्ये ही योजना चालूच राहणार आहे, परंतु शेतकऱ्यांच्या मनातले जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्हाला दूर करायचे असेल तर तुमच्या जवळचे जे काही लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील किंवा त्याच्यानंतर तहसील कार्यालय असेल किंवा तहसील कार्य तलाठी कार्यालय असेल किंवा त्याच्यानंतर कृषी विभाग असेल, असे जे काही विविध जे काय कार्यालय असेल तर त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नेमकं राज्य शासनाच्या माध्यमातून हा हप्ता करण्यासाठी विलंब का होत आहे, त्याच्यानंतर हा हप्ता कधी पडणार आहे, अशा प्रकारची त्यांच्याशी तुम्ही विचारपूस केला लवकर तुमचा प्रश्न मार्गी लागू शकतो. त्याच्यामुळं जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी अशा प्रकारची चौकशी करावी आणि त्याच्यानंतरच जे काही प्रश्न जे काही उत्तर भेटतील तर त्यांच्या माध्यमातून नेमकं आपल्याला ह्या योजनेची पुढील माहिती कशी असणार आहे, या योजनेचा पुढील ठराव कसा असणार आहे, त्याच्यानंतर या योजनेमध्ये काय नवीन बदल करण्यात येणार आहेत का, अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे pm kisan योजना असेल किंवा namo shetkari yojna असेल तर या योजना योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना के वाय सी करणं गरजेचं आहे आणि ही के वाय सी करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून P M Kisan dot government फक्त याच साईटवरती तुम्हाला तुमची के वाय सी करता येते. आणि तुम्ही जर पाहिल्याच असाल इतर राज्य शासनाच्या माध्यमातून एक ॲप्लिकेशन असतील किंवा त्यांच्या नावाने एक ॲप्लिकेशन पसरवलं जात आहे, म्हणजे ते ॲप्लिकेशन तुम्ही ओपन करा आणि ते ॲप्लिकेशन ओपन केल्याच्या नंतर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांचे खाते लुटले गेले तर त्यांच्या खात्यामधून पैसे चोरी केलेले आहे. त्याच्यामुळं राज्यातील सर्व शेतकऱ्यांना या गोष्टीत लक्ष ठेवायचं आहे की P M Kisan dot government या साईटच्या व्यतिरिक्त कोणतीही माहिती तुम्हाला कोणत्याही साईटवरती भरायची नाही, अशा प्रकारचे सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि त्याच्यानंतर pm kisan योजना असेल किंवा namo shetkari yojna असेल या योजनेच्या अंतर्गत जो काय येणारा पुढील हप्ता आहे तर तो हप्ता कधी मिळणार आहे याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.